लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
शिवसेना शिंदे गट यांच्या त्र्यंबकेश्वर नगर परिषद नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत फायर ब्रँड उमेदवार सौ त्रिवेणी सोमनाथ तुंगार यांना मतदारांकडून मिळणारा जबरदस्त प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत असून संपूर्ण त्र्यंबकेश्वर शहरात त्याबद्दल उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे. प्रचाराच्या पहिल्याच टप्प्यात तुंगार यांचा दमदार जनसंपर्क, लोकांशी असलेला थेट संवाद आणि विकासाभिमुख दृष्टिकोनामुळे नागरिकांनी उत्स्फूर्तपणे त्यांना साथ देण्यास सुरुवात केली आहे. बाजारपेठ, वसाहती, ग्रामीण भाग तसेच युवक व महिला वर्गांमध्ये त्यांचा प्रचार जोरदारपणे चर्चेत असून प्रत्येक ठिकाणी त्यांचं स्वागत उत्साहात होत आहे. स्थानिक पायाभूत सुविधा, महिला सक्षमीकरण, स्वच्छता उपक्रम आणि आधुनिक त्र्यंबकेश्वरचे स्वप्न या मुद्द्यावर त्यांनी मांडलेल्या योजनांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. या उत्साहामुळे निवडणुकीच्या पारड्यात शिंदे गटाची जोरदार भर पडल्याचं चित्र दिसत आहे. सार्वजनिक ठिकाणी दिसणाऱ्या गर्दीवरून आणि वाढत्या पाठिंब्यावरून त्रिवेणी ताईंची लाट स्पष्टपणे जाणवत असून आगामी निवडणुकीत त्या आघाडीवर असल्याच्या चर्चा शहरभर रंगल्या आहेत.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी कार डेकोर्स. कार सीट कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.